नगरचं राजकारण एका निर्णायक वळणावर येऊन ठेपलं आहे. एका बाजूला कट्टर हिंदुत्वाची वाट तर दुसऱ्या बाजूला धर्मनिरपेक्षतेचा रस्ता. संग्राम जगताप यांची पुढील भूमिका ठरवणार आहे केवळ त्यांचं राजकीय भविष्यच नाही, तर नगरमधील सत्तेचं समीकरण सुद्धा. आजकाल राजकारणात अनेक घडामोडी घडत आहेत. त्यातील एक महत्वाची घडामोड म्हणजे आमदार संग्राम जगताप यांनी घेतलेली कट्टर हिंदुत्वाची भूमिका. संग्राम जगताप यांचे राजकारण धर्मनिरपेक्ष पक्ष व विचारसरणीतून उदयास आले. त्यांनी दोन वेळा आमदारकीची निवडणूक जिंकली तेव्हा त्यांना सेक्युलर मतदारांचा मोठा पाठिंबा होता. तिसऱ्यांदा मात्र सेक्युलर मतदारांनी साथ सोडली, तरीही त्यांनी बाजी मारली आणि पुन्हा आमदार झाले. आता मात्र त्यांनी कट्टर हिंदुत्वाची भूमिका घेतली आहे. अनेक भाषणातून मुस्लिम समाजावर प्रखर टीका करून आणि ख्रिश्चन समाजाविरोधात मोर्चे काढून त्यांनी आपली हिंदुत्वाची ओळख ठसवून दिली आहे. या भूमिकेला त्यांना चांगलाच प्रतिसाद मिळालेला दिसतो. मात्र राजकारणाने आता कलाटणी घेतली आहे. गेल्या आठवड्यात मंगळवारी मुस्लिम समाजाच्या तक्रारीवरून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माध्यमांसमोर सांगितलं की मी संग्राम जगताप यांना बोलावलं आहे, काही गैरसमज झाले असतील तर ते दूर होतील असं देखील ते म्हणाले. त्यानंतर त्यांनी संग्राम जगताप यांना प्रत्यक्ष भेटायला बोलावलं होतं. संग्राम जगताप यांनी सुरुवातीला वारीचे कारण देऊन ही भेट टाळली. मात्र अधिवेशनाच्या निमित्ताने मुंबईत गेल्यावर त्यांनी अजित पवार यांची भेट घेतली. त्या भेटीनंतर अजित पवार यांनी स्पष्ट सांगितले, राष्ट्रवादी काँग्रेस हा धर्मनिरपेक्ष पक्ष आहे आणि कट्टरतेला या पक्षात थारा नाही. पक्षाला कमीपणा येईल अशी कृत्ये कोणत्याही आमदाराकडून चालणार नाहीत. आता प्रश्न उभा राहतो की संग्राम जगताप काय भूमिका घेतील? त्यांच्या समोर सध्या दोनच पर्याय असल्याचं आपल्याला दिसतंय. पक्षाचा राजीनामा देऊन भाजप किंवा शिंदे गटात प्रवेश करणे किंवा दुसरं म्हणजे अजित पवारांनी सांगितल्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच राहून धर्मनिरपेक्ष भूमिका स्वीकारणे. आता हे जे दोन पर्याय आहेत त्यांच्यासमोर, त्याची तुलना करून आपण पाहूयात. जर त्यांनी पक्ष सोडून इतर पक्षात प्रवेश केला तर त्या पक्षांना सध्या आमदारांची फारशी गरज नाहीये. त्यामुळे प्रवेश मिळाला तरी त्यांना विशेष सन्मान किंवा पद मिळण्याची शक्यता कमीच आहे. राष्ट्रवादीत राहिल्यास आता पुढच्या वेळेस ज्यावेळेस ते निवडून येतील तेव्हा ते 4 वेळचे आमदार होतील. ज्येष्ठ आमदार म्हणून त्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळण्याची संधीही अधिक असेल. नवीन पक्षात जरी ते निवडून आले तरी मंत्रिपदाची शक्यता अत्यंत कमी आहे. जर त्यांनी अजित पवारांच्या सूचनेनुसार धर्मनिरपेक्ष भूमिका घेतली नाही तर त्यांच्यावर निलंबनाची कारवाई होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर आमचा सवाल आता तुमच्याकडे आहे, संग्राम जगताप पुढे कोणती वाट निवडतील याबद्दल तुमचं मत काय ते देखील आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.